आपल्याला आरक्षण देऊ शकतात. परंतु मराठा समाजाचं दुर्दैवच म्हणावं लागेल का आजपर्यंत तीन चार पाच आमदार सोडून बाकी आमदारांनी अजून जाहीर पाठिंबा दिलेला दिसत नाही. खऱ्या अर्थाने आपल्या मराठा समाजावर अनेक वर्ष अन्याय होत आलेला आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर ह्या सरकारने देखील म्हणजे आंदोलन ज्यावेळेस मुंबईमध्ये पोचलं, ज्यावेळेस कोर्टाने न्यायालयाने परवानगी दिली, त्यानंतर देखील दोन दिवस त्या ठिकाणची सगळी दुकानं बंद ठेवली, त्या ठिकाणचे खाऊगल्ल्या बंद ठेवल्या, अक्षरशः त्यांना पाणी उपलब्ध होणार नाही याची काळजी घेतली. तसं पाहिलं तर ह्या खूप मनाला टोचून जाणाऱ्या घटना आहेत. मी सरपंच म्हणून काम केलं आहे अनेक वर्ष, भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख म्हणून काम केलं आहे गावामध्ये, परंतु आज या बी जे पीचं किंवा या सरकारचं कुणाचं जरी नाव घेतलं तर वाईट वाटतंय का ठीक आहे आंदोलन करतोय आम्ही, आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी भांडतोय, खरं तर ते जाऊन काय होणार आहे आम्हाला माहीत नाही. पुढं शासन जरांगे पाटलांनी शब्द दिलाय म्हटल्यावर ते होईलच, पण एवढ्या प्रकारची क्रूर वागणूक ही ज्यावेळेस आपलं पानिपतचं युद्ध झालं होतं त्यावेळेस मराठ्यांना ज्या पद्धतीने रसद बंद केली होती त्याच पद्धतीची पद्धत वापरून यांनी आज आपल्या मराठ्यांवर अन्याय केला आहे. मराठे हिंदू नाहीत का? मराठ्यांनी गणपतीसाठी खरं पाहिलं तर रक्त सांडणारे हे मराठे आज त्यांची गणपतीची गणपतीमुळं गणपतीला कसा व्यत्यय करतात हे दाखवण्याचा प्रयत्न केला, नंतरून हे राजकारण आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. पण खरं जर पाहिलं तर आज आपल्या तालुक्यातला युवक आज उपोषणाला बसलाय, म्हणजे खरी गरज आपल्याला जाणवती आहे का आपल्याला गरज आहे ह्या आरक्षणाची ह्या मराठा समाजाला. आणि मराठा समाज त्या पद्धतीने आपल्या या भागामध्ये जागरूक व्हायला पाहिजे की आपल्या तालुक्यामध्ये अरे शिव जन्मभूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या गाव ज्या तालुक्यात झाला आहे, जिथं आज राज्यात देशात नाही देशाच्या बाहेर युनेस्कोसारखं या ठिकाणी येतं आहे, आज इथला मराठा एवढा शांत कसा दिसतोय याचं मला खरं तर वाईट वाटतंय. आज आपला एक भाऊ राजेशांना या ठिकाणी उपोषणाला बसलेत, आपण पेटून उठलं पाहिजे तालुक्यामध्ये का बा का का नाही होऊ शकत हे, का आम्ही ओबीसीमध्ये आम्हाला आरक्षण देऊ शकत नाही? इतक्या वर्ष सगळ्यांनी आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे, आम्हाला जे दहा टक्क्याचं वर्ष आरक्षण देण्याचं शासन सांगतंय याच्यावरती गव्हर्नमेंट स्टे देते आणि सगळ्यांना माहिती आहे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण कोर्टामध्ये टिकत नाही. मग ओबीसीमधलं आरक्षण आमच्या हक्काचं आहे. कुणबी बांधव आज जवळजवळ सत्तावन्न लाख नोंदी शासनाला सापडल्यात, परंतु त्याच्या व्हॅलिडिटीवरती स्टे आणलेला आहे गव्हर्नमेंटनी आणि त्या लोकांना देखील त्याचा लाभ भेटत नाही. आणि म्हणून आमच्या तरुण मित्रांना सगळ्यांना उपोषणा उपोषणाला बसायची आज या ठिकाणी वेळ आली आहे. माझी आपल्या तालुक्याच्या आमदारांना देखील विनंती आहे, कुठे आहेत आपले आमदार, का दिसत नाहीत, का ते आपलं म्हणणं मांडत नाही? भीती वाटते का त्यांना का या राजकारणाच्या ओबीसींना याच्यामुळं वाईट वाटण आणि मग मतदानावर आमच्या परिणाम होईल का? आपल्या ताई देखील आशा ताई बुचके दिसत नाहीत मराठाला सपोर्ट करताना, का अतुल शेठ बेनके दिसत नाहीत, सत्यशील दादा का दिसत नाहीत? हे तर खरे तालुक्याचे मराठा समाजाचे वारसदार आहेत. परंतु कुठे बी आता तुम्ही जर बघितलं, मला आदर वाटतो देवराम शेठ लांडेसारख्या माणसांचा, का आदिवासी समाजाचं कुठलंही काम निघालं का सगळ्यात पुढे उभे राहतात ते. मग ही आपली मंडळी तालुक्यातली इतकी मोठी मंडळी मोठ्या स्थानावर आहेत, आपल्याला त्यांचा आदर आहे. परंतु ते जर कधी मराठा समाजाला सपोर्ट करण्यासाठी मैदानात येणार नसेल तर अशा नेत्यांची आम्हाला गरज नाही. भविष्यामध्ये जर अजून आपण वाट बघतोय काय होणार आहे माहीत नाही, पण भविष्यात जर कधी या लोकांचं असं जर वागणं राहिलं तर माझ्यासारखा कार्यकर्ता यांच्या मागे कधी उभा राहणार नाही. आणि आज असे जे कार्यकर्ते जे उमदे आहेत, आमच्यासाठी प्रयत्न करतात, आमच्या लेकराबाळांसाठी पुढं भविष्यामध्ये हे करतात, हेच आमचे खरे नेते आहेत. समाजात जो समाजाचा नाही झाला तो जनतेचा काय होणार? म्हणून माझी विनंती आहे, चार पाच जे आपले मराठा समाजाचे प्रबळ नेते आहेत, अतुल शेठ असतील, शरददादा असतील, आशाताई असतील किंवा आपले सत सत्यशील दादा शेरकर असतील, ह्या लोकांकडून खूप अपेक्षा आहे आम्हाला मराठा समाजाला. यांनी पुढं आलं पाहिजे, पुढं येऊन आपल्याला झुकून दिलं पाहिजे. एक दिवस संध्याकाळी जरांगे पाटील आले म्हणून तुम्ही तिथं आले, तुम्ही त्यांना पाठिंबा दिल्यासारखं केलं आणि घरी गेले तर तुम्हाला आम्ही ओळखून चुकणार आहे. त्यामुळं आमची विनंती आहे सगळ्यांना, मराठा म्हणून विनंती आहे का आता तुम्ही हे सोडा राजकारण बिजकारण, राजकारणात काय आपली घरं चालणार नाही, आपल्याला समाज पुढे गेला पाहिजे. आज लेकरं बाळांना आपल्या भविष्य बघा त्यांचं काय, का तुम्ही सगळ्यांका कुणबी जडबीड असल्यामुळे समाज सगळा सुखी असं होत नाही. म्हणून माझी विनंती आहे का तुम्ही सगळेजण पेटून उठले पाहिजे, समोर आले पाहिजे. तालुका बंद करा. न्यायालयाने जरी पाच हजार लोकांना तिथं बसायला परवानगी दिली असेल तर आपण इथं बसून करू शकतो ना, का तिथं जायला पाहिजे? इथं बसून सुद्धा आंदोलन करता येईल, शासनावर दबाव टाकता येईल आणि आपण सगळ्यांनी याच्यासाठी सपोर्ट केला पाहिजे. दादाला दादा आज उपोषण करतोय, दोन दिवस झाले इथं, किती नेते लोकांनी दादाची भेट घेण्याचा प्रयत्न केला का? मराठा समाजाचं देणं लागत नाही, आमच्या समाजाने तुम्हाला कोणाला मतदान केलेलं नाही का? का भविष्यामध्ये आम्हाला ह्या गोष्टीचा पण विचार करावा लागेल का आपल्याबरोबर राहायचं का नाही राहायचं? ही माझी तळतळ आहे. मला काय राजकारणाशी घेणं देणं नाही ना, मला राजकारणामध्ये कोणतं पद घ्यायचं आहे. मी आता इथं भेटायला आलो, एक मराठा म्हणून भेटायला आलेलो आहे. आणि माझी तुम्हाला सगळ्या नेत्यांना बी विनंती आहे का इथं येऊन भेट दिली पाहिजे, शासनावर तुम्ही दबाव आणला पाहिजे का का नाही आरक्षण भेटणार आम्हाला, शंभर टक्के भेटेल. फक्त हे जे बिळात आपले राजकारणी बसलेत ना, हे बाहेर आले पाहिजे, तालुक्याच्या आमदारासहित, तालुक्याच्या माजी आमदारासहित आणि आपल्या ताईंसहित, जे तालुक्याचे प्रमुख आहेत सत्यशील दादांसहित, यांनी पुढं आलं पाहिजे, तालुक्यात वातावरण तयार केलं पाहिजे, तर आम्ही तुमच्या मागे उभे राहू. नाही तर भविष्यामध्ये मराठा समाजाकडून तुम्ही अपेक्षा करू नका, ही माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे. एक मराठा लाख मराठा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.